नमस्कार एव्हरीवन, the Marathi गृहिणीमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. काय मग, सगळीकडेच दिवाळीची तयारी सुरू झाली ना? आपल्या गृहिणींचे कामं तर ह्या दिवाळीच्या दिवसामध्ये खूपच वाढून जातात. दिवाळीच्या दिवसामध्ये काना कोपरा, घरातला प्रत्येक कोपरा स्वच्छ करण्याची जिम्मेदारी ही आपली असते. आणि प्रत्येकाच्या घरी अशी प्रथाही असते की लक्ष्मीपूजनाच्या आधी आपलं घर पूर्णपणे स्वच्छ झालं पाहिजे, कोपरा न कोपरा. कारण की लक्ष्मी आगमनाच्या आधी आपल्या घरातल्या कोपरा ना कोपरा हा जाळी, धूळ याच्यापासून स्वच्छ झाला पाहिजे. असंच आपल्या सर्वांच्या घरीही धावपळ सुरू असेल, तर ह्याच धावपळी सकटच माझे छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडले तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमची ओपिनियन, तुमची मतं आणि काही सजेशन मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग आज आपण बघणार आहोत की किचन क्लीन करताना, म्हणजेच दिवाळीमध्ये आपण जे डबे घासतो, रॅक साफ करतो, त्यावेळेस आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि हो, ही कामं पटपट होण्यासाठी काय छोट्या छोट्या टिप्स आहेत हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. किचनमध्ये दिवाळीची साफसफाई करताना सर्वात प्रथम जर मी काय करणार आहे तर माझी ही भांड्यांची रॅक आहे ही मी स्वच्छ करणार आहे. कारण की जेव्हा आपल्याला दिवाळीसाठी एखादा पदार्थ बनवायचा असतो त्याची सुरुवात आपल्याला किराण्यापासून करावी लागते. पण हा किराणा भरण्यापूर्वी जर आपली रॅक स्वच्छ असेल, यातलं प्रत्येक भांडं हे घासलेलं असेल तर नक्की आपल्याला खूप छान वाटतं आणि त्यानंतर जो पदार्थ बनवण्याचा आनंद आहे तोही खूप छान येतो. त्यामुळे कधी पण दिवाळीमध्ये सर्वप्रथम तर येतं ते म्हणजे किचन क्लिनिंग. किचन क्लिनिंगसाठी आता माझ्याकडे हे जो खालचा पोर्शन जो आहे हा डब्यांचा पोर्शन आहे, हा पूर्ण पोर्शन मला क्लीन करायचा आहे. डब्बे कधी पण धुताना सगळ्यात प्रथम तुम्ही सकाळची तुमची जी रेग्युलर भांडे असतात, नाश्ता, जेवण हे आधी आवरून घ्या, नाही तर ह्या भांड्या प्लस ते भांडे करण्याचा आपल्याला खूप कंटाळा येतो आणि मग वेळही खूप जातो. त्यामुळे माझी पहिली टीप ही आहे तर तुमचे सकाळचे जेवण, नाश्ते जे काही असेल त्याची भांडी वगैरे तुम्ही लवकर आवरून घ्या आणि त्यानंतर दुपारचा जो राहिलेला वेळ असेल किंवा त्यानंतरचा तुमचा जो काही वेळ असेल त्या वेळामध्ये तुम्ही ह्या भांड्यांमधले, रॅकमधले भांडे नक्की क्लीन करू शकता. त्यामुळे तुमचे कामही पटापट होतील आणि पसारही कमी राहील. आता सगळ्यात प्रथम आपल्याला स्टीलचे डब्बे घासून घ्यायचे आहे. आता ह्या डब्यांमध्ये बरेच दिवस माझा हात न लागल्यामुळे काही डब्यांमध्ये काही राहिलंय का, कुठे काही आळी निर्माण झाली का, कीड निर्माण झाली का, सगळ्यात प्रथम आपण सगळे डब्बे रिकामे करून घेणार आहोत. त्यात जर काही सामान असेल तर तेही आपण काढून घेणार आहोत. चला तर मग आता आपण ते सर्वात प्रथम करून घेऊयात.
आता येथे सर्वात प्रथम मी सर्व डबे रिकामे करून घेणार आहे. आपल्या डब्यांमध्ये बऱ्याच डब्यांमध्ये साखर, तांदूळ, डाळी अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. माझी एक चांगली सवय म्हणजे मी डब्यांमध्ये गोष्टी ठेवताना त्याच्या ज्या मोठ्या मोठ्या कॅरी बॅग असतात त्या काढून न ठेवता त्याच्या सकट ठेवते, जेणेकरून डब्याचा खालचा तळ आणि त्या डाळींचा साखरेचा काही संबंध येत नाही. पिशवी असल्यामुळे ती खालच्या तळापासून प्रोटेक्ट होते. आणि अशा वेळेस डबे घासण्याच्या वेळेस हे बघा, फक्त अशा प्रकारे ती पिशवी काढून गाठ मारली की माझे कामं सोपे होतात. त्यातली जी वस्तू आहे ती कुठे काढून ठेवायची किंवा कशात ठेवायची यासाठी माझा फारसा वेळ हा काही गेला नाही. तुम्ही जर ही टेक्निक वापरली तर तुमचंही बरंचसं काम सोपं होऊन जाईल. त्यानंतर एक एक करीत जेव्हा मी भांडे काढत होते किंवा रिकामे करत होते त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलंच की कधी कधी बऱ्याचशा डब्यांपर्यंत आपले हात पोचले जात नाही, म्हणजे कानाकोपऱ्यात असणाऱ्या डब्या आपण उचकून बघत नाही. मग अशा डब्यांमध्ये जर थोडंफार प्रमाणात जर काही राहिलं तर तिथे आळी, कीड निर्माण होते. त्यामुळे महिन्यातनं एकदा तरी आपण हे डबे क्लीन केलेच पाहिजे. आता दिवाळीनिमित्त तर आपण सर्वच क्लीन करणार आहोत. त्यानंतर काही डब्यांमध्ये कचरा असतो, काही डब्यांमध्ये राहिलेलं काही शिल्लक जे काही असेल ते सर्व मी एका कॅरी बॅगमध्ये जमा करत होते. आणि अशा प्रकारे हा खालचा पोर्शन मी पूर्ण रिकामा करून घेणार आहे. एकही डब्यामध्ये मी काहीच ठेवणार नाही, सगळे डब्बे रिकामे करून घेणार आहे, जेणेकरून डब्यांची प्रॉपर क्लीनिंग होईल आणि प्रत्येक डब्याला घासण्यासाठी वेळही कमी लागेल. त्यामुळे आधी सर्व डब्बे मी रिकामे करून घेतलेले आहे आणि त्यानंतरच मी त्या डब्यांना घासण्यासाठी सुरुवात करणार आहे. घासण्यासाठी सुरुवात करताना सर्वात प्रथम मी इथे स्टीलचे डब्बे घासणार आहे, कारण की स्टीलचे डब्बे घासण्यासाठी सोपे असतात, ज्या तुलनेत जर्मनचे डब्बे घासताना जास्त वेळ लागतो. हे बघा, इथे सर्व माझे डब्बे काढून झालेले आहे. तुम्ही आता जर ह्या डब्यांची अवस्था बघितली तर खूप खराब आहे. हे बघा, पिठाचा डब्बा आहे, ह्या डब्यामध्ये सुद्धा पीठच होतं. त्यानंतर इथे खाली सुद्धा मी डब्बे काढून ठेवलेले आहे. यात थोडेफार काही पदार्थ राहिले होते, त्याचे काही डाग पडलेले आहेत. डब्बे खूप जास्त प्रमाणात खराब आहेत, पण घासल्यानंतर तुम्ही बघालच डब्बे कसे आणि चकचकीत दिसतात ते. घासण्यासाठी मी रेग्युलर आपला जो विम बार साबण आहे तो त्याच जोडीने आपला रेग्युलर घासणी फक्त त्यासोबत मी घेणार आहे. आपला आंघोळीचा जो साबण असतो त्यातला थोडासा जर तुकडा शिल्लक असेल तो मी नक्की इथे वापरणार आहे. हे बघा, नॉर्मल जसं आपण डब्बा घासतो त्या पद्धतीने मी इथे हे स्टीलचे डब्बे घासून घेणार आहे. स्टीलचे डब्बे घासताना आपली नॉर्मल जो काथ्या असतो त्यानेच तुम्ही घासला तरी चालेल, कारण की स्टीलच्या डब्यांना जास्त करून चरा पडत नाही किंवा त्या घासणीने त्यांना काहीही इजा होत नाही. उलट ह्या तारेच्या घासणीने हे डब्बे खूप छान चकचकीत निघतात. फक्त एकदा साबणाचा हात झाला की त्यानंतर मी त्याच्यावरती आपला जो आंघोळीचा साबण आहे त्याचा थोडासा हात देणार आहे. त्याने आपल्या डब्यांना चमक येते व डब्बे हे नवे कोरे व लख्ख दिसतात आणि बरेच दिवस त्यांवरती ही चमक टिकूनही राहते. अशा प्रकारे येथे मी हे सगळे डब्बे घासून घेणार आहे.
स्टीलचे डबे घासून झाल्याच्या नंतर ना मी जर्मनचे डबे घासणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की जर्मनच्या डब्यांना घासण्यासाठी वेळ लागतो व त्याला ह्या घासण्याने चराही पडण्याची जास्त शक्यता असते. ह्या पद्धतीने मी सर्व डबे असे स्वच्छ घासून घेणार आहे. त्यानंतर हा जो शेवटचा हात मी साबणाचा देत आहे तो आहे आपला आंघोळीचा साबण. ह्या साबणाने हात धुल्यानंतरनं डबा खूप छान चमकतो. तुम्ही जेव्हा रिअल प्रॅक्टिकलमध्ये ही गोष्ट करून बघाल तेव्हा नक्की तुम्हाला हा अनुभव येईल. खूप छान आणि सुंदर डबे निघतात. हे बघा, सगळीकडून चारही बाजूने मी हे डबे घासून घेणार आहे. असं म्हणतात दिवाळीच्या वेळेस कानाकोपरा, प्रत्येक घरातील कोपरा ना कोपरा स्वच्छ करावा, जेणेकरून ज्यावेळेस लक्ष्मी माता येते त्यावेळेस आपलं घर प्रसन्न स्वच्छ असावं. जगातला किंवा ह्या महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यात दिवाळीला साफसफाई होत नसेल असं तर होतच नाही. त्यामुळे आपणही अशा प्रकारची क्लिनिंग आणि साफसफाई करतच असाल. आता सर्व स्टीलचे डबे येथे घासून झाल्याच्या नंतरनं मी नेक्स्ट घेणार आहे जर्मनचे डबे. दिवाळीची तयारी ही आपल्या सर्वांच्याच घरात जोरदार पद्धतीने चालू असते. ह्यामध्ये काहींच्या घरात खूप भांडे असतात, काहींच्या घरात खूप कमी भांडे असतात. परंतु जे लोक आमच्यासारखे शहरात फ्लॅटमध्ये राहतात त्यांच्याकडे जागा खूप कमी असते. पण अशा जागेमध्येही मॅनेज करून दिवाळीची साफसफाई कशी करायची तेही तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. आता हे भांडे जेव्हा घासून होतात किंवा घासलेलं जे डब्बा आहे तो खूप ओला असतो आणि हा ओला डब्बा आपण कुठे ठेवायचा? गावाकडे मोकळ्या जागेमध्ये आपण ते बाहेर उन्हाला वाळत घालू शकतो, पण आपल्याकडे फ्लॅटमध्ये अशा सोयी नसतात. मग मी त्यासाठी एक उपाय शोधलेला होता, तो म्हणजे मी माझा ओट्टा आधी क्लीन करून घेतलेला होता आणि ह्या ओट्ट्यावरती बाजूलाच, म्हणजे मला जास्त कष्ट लागणार नाही व त्यामध्ये जास्त वेळ जाणार नाही म्हणून मी बाजूलाच हे सर्व भांडे धुवून ठेवत होते, जेणेकरून त्यातलं पाणीही निथळून जाईल. त्यानंतर स्टीलचे पूर्ण भांडे धुवून झाल्याच्या नंतर मी इथे एक गोष्ट केलेली आहे. ज्यावेळेस जर्मनचे भांडे घासायचे असतात त्यावेळेस ते भांडे जास्त तेलकट असतात किंवा तुपट असतात, त्यामध्ये ज्या आपण गोष्टी ठेवतो त्याने ते खूप असे चिकट झालेले असतात. जर्मनचे भांडे घासताना सर्वात मुख्य ते म्हणून मी अशा प्रकारचा सॉफ्ट काथ्या वापरणार आहे. रेग्युलर घासणी जर वापरली तर त्यावरती चरे नक्की पडतात. आणि मला दुसरा एक अनुभव येतो की जर्मनचे डबे हे जास्त चिकट होतात, मग त्यावरती तेलाचे डाग, पिठाचे डाग किंवा आपल्या हाताचे डाग लागल्यानंतरनं तो डब्बा जास्त काळवंडला जातो ॲज it is आपले जे स्टीलचे डबे आहेत त्याच्या तुलनेमध्ये. आणि हे घासण्यासाठी वेळही खूप जातो. मग त्यासाठी एक ट्रिक आहे. ती ट्रिक म्हणजे तुम्ही थोडंसं हाताला आल्हाद लागेल, म्हणजे गरम लागेल, कोमट लागेल असं पाणी करून घ्यायचं आहे. आणि भांड्याचा एक साबणाचा हात झाल्याच्या नंतरनं थोडंसं हे कोमट पाणी टाकून त्याच घासणीने एकदा घासून घ्यायचं आहे. नक्की तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि ह्या कोमट पाण्यामुळे डबा हा लख्ख निघतो, चकचकीत निघतो आणि वासही येत नाही. कोमट पाण्यामुळे तुम्ही कोणतंही भांडं जरी घासलं तरी त्याच्या हाताला जो चिकटपणा लागतो तोही कमी होतो.
काही वेळा काय होतं, बऱ्याचशा घरांमध्ये तेलाच्या किटल्या किंवा आता हा जो आपण दिवाळीचा किराणा भरतो त्यामध्ये तुपाचे जे डाग असतात, तुपाच्या ज्या पॅक असतात, त्याच्यामुळे तो डबा जास्त चिकट होतो, त्याचा वासही येतो आणि हाताला तो चिपचिपीत लागतो. पण ह्याच ठिकाणी जर तुम्ही हे गरम पाणी वापरून जर हे डबे घासले तर तुमचा डब्बा नक्की क्लीन निघेल आणि खूप स्वच्छ निघेल. ह्या इथे मी आता सर्व डबे घासून घेणार आहे. डबे घासून झाल्याच्या नंतरनं मी सेम जर्मनच्या डब्याला किंवा स्टीलच्या डब्यांना किंवा त्यांच्या जे झाकणं आहे त्यांनासुद्धा गरम पाणी वापरणार नाही. हा तुम्ही बघू शकता हे झाकण किती खराब होतं आणि गरम पाणी टाकल्याच्या नंतरनं एक 5 मिनिटांनी मी त्याला थोडंसं घासलं तर ते बघा त्यात किती फरक पडलेला आहे. खूप छान निघतात गरम पाण्याने जर्मनचे डबे आणि घासणी वापरताना फक्त सॉफ्ट वापरा, नक्की तुम्हाला इफेक्ट जाणवेल. आणि हो, आपला आंघोळीचा साबण थोडासा तरी हात मारायचा विसरायचा नाही आहे, जेणेकरून तुमचे भांडे हे छान सुंदर आणि लवकर क्लीन होतील. अशा प्रकारे इथे बघा माझे सर्व भांडे धुवून झालेले आहे. खूप सारे भांडे आता माझ्या इथे धुवून झालेले आहे. आणि दिवाळीची सगळ्यात महत्त्वाची कामं म्हणजे आपले मोठे मोठे डबे घासण्याची जी कामं आहेत ती चुटकीसरशी झालेली आहे. आणि अशा प्रकारे किचन वट्ट्यावरती ठेवल्यामुळे मला जागाही भरपूर भेटलेली आहे आणि माझे सर्व भांडे क्लीन झालेले आहे, एकदम स्वच्छ. भांडे थोडा वेळ सुकून दिल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिटांनी ते कोरडे झाल्यावरती एका मऊ कापडाने पुसून घ्यायचे आहे किंवा मऊ नॅपकिनने, जेणेकरून त्यात पाण्याचा कोणताही अंश राहणार नाही आणि तुमचा डब्बा एकदम कोरडा होईल. त्यानंतर असं नॉर्मल आपण एखादी गोष्ट भरून झाकण तर लावतोच, परंतु मी सहसा अशा प्रकारचे पेपर वापरून झाकण लावते. I know that की हे झाकणाला पेपर लावले तर खूप दिवस टिकत नाही, पण सध्या दिवाळीच्या पिरियडमध्ये गोड किंवा तिखट अशा भरपूर प्रमाणात आपले जास्त करून गोड पदार्थ जास्त होतात आणि मग घरात मुंग्या लागण्याचं प्रमाण होतं. त्यामुळे अशा प्रकारे जर झाकण लावलं तर मुंग्याही लागत नाही आणि झाकणंही लवकर खराब होत नाहीत. त्यामुळे नेहमी असे पेपरचे झाकण लावण्याचा प्रयत्न करावा आणि रॅकवरतीही खाली असे पेपर टाकावेत, जेणेकरून रॅकही खराब होत नाही आणि तुमचे डबेही छान सुंदर राहतात. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा साधा सोपा क्लिनिंगचा आजचा व्हिडिओ मला कमेंटमधनं नक्की कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच छान छान नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.